Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रामपंचायत वलपच्या सरपंचपदी प्रियंका राजेश पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. पूर्व सरपंच कविता प्रमोद पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर सरपंच पदासाठी रिक्त झालेल्या निवडणुकीत शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी प्रियंका राजेश पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी तलाठी यांनी निवडणुकीचे काम चांगल्या पद्धतीने पाहिल्याने ग्रामस्थांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच प्रियंका राजेश पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी पंचायत समिती माजी सभापती काशीनाथ पाटील, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष हेमराज म्हात्रे, वलपचे काँग्रेस ज्येष्ठ नेते आनंद पाटील, माजी सरपंच भोलेनाथ पाटील, प्रमोद पाटील, कानपोली सरपंच मदन मते आदी अनेक मान्यवरांनी तसेच महिला वर्गांनी आणि ग्रामपंचायत सदस्य कमिटीने ग्रामसेवक रेश्मा गावण आदी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
नाही ना, ते सीमा चांगला वाजून.
आज या ठिकाणी ग्रामपंचायत वलपच्या सरपंचपदी या ठिकाणी प्रियांका राजेश पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. या निवडीच्या दरम्यान त्यांचं अभिनंदन करण्यासाठी ही सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या निवडणुकीच्या दरम्यान ही निवडणूक आम्ही शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस आघाडीच्या वतीनं लढवली गेलेली होती. पक्षाच्या आदेशाप्रमाणे कविता पाटील यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागी आज ही निवडणूक होत आहे आणि त्या जागी प्रियांका पाटील आज विराजमान झालेले आहेत. ज्याप्रमाणे या निवडणुकीदरम्यान आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढवली, त्या दरम्यान गावाच्या विकासाची जबाबदारी आम्ही मंडळींनी स्वीकारलेली आहे.
माझे सहकारी या ठिकाणी जयमाला पाटील यांनी पहिलं सरपंचपद या ठिकाणी भूषवलं, त्याच्यानंतर कविता पाटील या सरपंच या ठिकाणी झालेले आहेत आणि आज या ठिकाणी प्रियांका पाटील या सरपंच म्हणून काम पाहणार आहेत. उपसरपंच म्हणून भोलेनाथ पाटील यांच्यावर जबाबदारी आपण दिलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने सारे सहकारी गावाच्या विकासासाठी काम करत आहेत. त्यांच्यासोबत अनंतराव पाटील असतील, मी स्वतः असतील, राजाराम पाटील असतील, हरिश्चंद्र पाटील असतील, ए टी पाटील असतील, तुषार पाटील असतील, आम्ही सारे सहकारी या मंडळींना कामामध्ये लागेल त्या ठिकाणी प्रशासकीय लेवलला मदत करत असतो. फक्त आम्ही ह्या कामात कधीही इंटरफेअर करत नाही. जी जबाबदारी या मंडळींवर आम्ही सोपवली ती जबाबदारी त्यांची तेच पार पाडतात आणि आमच्यापर्यंत कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी होत नाही. कारण आज राजकारणामध्ये खुर्चीसाठी खूप वाद, हेवेदावे आणि भांडणं होतात आपण पाहतोय. पण माझ्या ह्या वावंजा मतदारसंघामध्ये मात्र कुठल्याही जे काही ठरलेले असते त्याप्रमाणे आपापली जागा रिक्त करून आपल्या वारसदाराला त्या ठिकाणी बसवले जाईल. मला निश्चित विश्वास आहे की या ठिकाणी त्यांचा कार्यकाल प्रियांका पाटलाचा झाल्यानंतर आणखी एक सरपंच आणि एक उपसरपंच आम्हा मंडळींना करायचा आहे, तोही आम्ही कार्यकाल संपायच्या आधी निश्चित करू आणि एक तालुक्याला वेगळा आदर्श देण्याचा आमचा मानस आहे, तो निश्चित पूर्ण होईल अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
सर्व मंडळींनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्याचं मी सार्थक करीन आणि गावाचा विकास करेन. सर्व सर्वांचे आभार.
नाही, काय नाही प्रॉब्लेम.